Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे हेल्दी मुगाचे पराठे बनवायला अगदी सोपे आहेत, झटपट होणारे आहेत. मुलांना नाश्त्यासाठी किंवा आपण डब्यामध्ये पण देऊ शकतो, इतके छान हेल्दी आहेत. चला तर मग बघूया आपण हे पराठे कसे बनवायचे आहेत ते. आज आपण मोड आलेल्या मुगाचे पराठे बनवणार आहोत. खूप हेल्दी रेसिपी आहे, मुलांना हे नाश्त्यासाठी किंवा डब्यामध्ये द्यायला सुद्धा खूप छान आहेत. त्याच्यासाठी मी एक कप हे मोड आलेले मूग घेतलेले आहेत. आता हे मूग आपण मिक्सरच्या जारमध्ये घेऊया. मूग आपण मिक्सरच्या जारमध्ये घेतलेले आहे. एक इंच आपण आलं घालूया, बारीक चिरलेलं आहे. चार पाच लसूण पाकळ्या मी चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. आता हे आपण ब्लेंड करून घेऊया. वाटताना मी फक्त दोन टेबलस्पून पाणी घातलेलं होतं, थोडंसं अगदी, आणि हे असं जाडसर वाटून घ्यायचं आहे, फार बारीक वाटायचं नाही आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक कप गव्हाचं पीठ घालूया. एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. मी चांगली धुवून बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण अर्धा टीस्पून धने जिरे पावडर घालूया, पाव टीस्पून हळद घालूया, थोडीशी लाल मिरची पावडर घालूया. आपण हिरवी मिरची पण घातलेली आहे, थोडीशी घालूया. त्यानंतर थोडंसं हिंग पावडर घालूया आणि चवीप्रमाणे मीठ घालूया. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. आपण आता हे पीठ मळून घेऊया. पाणी जर आवश्यकता असेल तरच वापरा, नाहीतर अगदी पातळ झालं तर लाटायला आपल्याला प्रॉब्लेम येईल. त्याच्यामुळे मी अगदी एकच टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. आपण पीठ आता छान मळून घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल पण लावलेलं आहे. आता आपण ह्याचे पराठे बनवून घेऊया. पराठे लाटण्यासाठी आपण एक गोळा घेतलेला आहे. आता ह्याला दोन्ही बाजूनी आपण पीठ लावून घेऊया आणि पातळसारखा लाटून घेऊया. तवा गरम करायला ठेवलाय. पराठा आपण लाटून घेतला आहे. बघा, आपण हा अगदी असा पातळसारखा लाटून घेतलेला आहे. तव्यावरती पराठा घातला आहे. आता छान आपण हा शेकून घेऊया. पराठा आपण आता उलट केलेला आहे. थोडंसं आपण तेल लावूया आणि आता तेलावरती दोन्ही बाजूनी छान अगदी असा आपण खरपूस असा भाजून घेऊया.
आता मस्तपैकी आपण भाजून घेऊया. हा पराठा अगदी खूप हेल्दी आहे. मूग मोड आलेले मूग हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. अगदी पचायला पण अगदी मूल मूग अगदी हलके असतात. आता पराठा काढून घेऊया. आपले पराठे आता सर्व करण्यासाठी रेडी आहेत. हे आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा केचपबरोबर सर्व करू शकतो. इतके मस्त टेस्टी आणि हेल्दी झालेले आहेत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.